आता सात आठ वर्ष झाली आपल्या सोनी मराठी चॅनलला एक कॉमेडी कार्यक्रम चालू आहे. त्या कार्यक्रमाचं नाव आहे महाराष्ट्राची हास्य जत्रा. तर मी तमाशा शा- कलावंत शाहीर रमेश खुडे काठापूरकर, बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. महाराष्ट्राच्या हास्य जत्रामधील सर्व कलावंत बंधू भगिनींचं व सर्वांचं मी कौतुकाचं कॉमेडी गीत म्हणून लिहिलंय, ते मी आपल्या समोर सादर करतो. हम्म, अहो टेन्शन घालवा मामा तुमचं, ओ मामा, अहो टेन्शन घालवा मामा तुमचं, पोटभर हसून महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून. एका चढ एक या हास्य जत्रेत कलाकार, रसिकांना हसविण्यात नेहमी तयार, रसिकांना हसविण्यात नेहमी तयार. माणसं विनोद ऐकून जाई, जाई म्हणजे वर नाही, माणसं विनोद ऐकून जाई देहभान हरपून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून. चिपळूणचा पारसमणी मोरे प्रभाकर, जोडीला समीर चौघुले व प्रसाद खांडेकर, जोडीला समीर चौघुले व प्रसाद खांडेकर. कॉमेडी त्यांनी केली नाही, ते म्हणतील आम्ही काय करतोय बुवा आतापर्यंत, कॉमेडी त्यांनी केली पण ती कशी केली नाही, कॉमेडी त्यांनी केली नाही वाईट बोलून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून. भाचा गौरव मोरे मामा भोजने ओंकार, मामा भाचा गौरव मोरे मामा भोजने ओंकार, प्रियाची मामी वनिता खरात भलती डेंजर, प्रियाची मामी वनिता खरात भलती डेंजर. मग रागविद तुला मामा ओंकार मामा, रागविद तुला मामा तू पुढे ये रे म्हणून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून.
पृथ्वीक विराज प्रथमेश श्रमेश राऊत ओंकार, पृथ्वीक विराज प्रथमेश श्रमेश राऊत ओंकार, हेमंत पाटील जयंत वाडकर प्राध्यापक दिलीप घारे सर, हेमंत पाटील जयंत वाडकर प्राध्यापक दिलीप घारे सर, रोहित माने कॉमेडी करी सातारी भाषातून, रोहित माने कॉमेडी करी सातारी भाषातून. महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून. निखिल कुणाल श्याम निमिष, निखिल कुणाल श्याम निमिष कदम अरुण बरोबर, नम्रता शिवाली रसिका ईशा चेतना विशाखा सुभेदार, नम्रता शिवाली रसिका ईशा चेतना विशाखा सुभेदार. मग ह्या सर्वांसाठी लिखाण करी अभिजित, अभिजित पवार साहेब, ह्या सर्वांसाठी लिखाण करी अभिजित, लेखक मोठे सचिन. महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून. सूत्रसंचालन करीतात माळी प्राजक्ता सुंदर. अहो कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तर सुंदर करतातच करतात, पण त्या स्वतः सुंदर आहेत. सूत्रसंचालन करीतात माळी प्राजक्ता सुंदर, लाभले परीक्षक सई आणि प्रसाद ओक सर, लाभले परीक्षक सई आणि प्रसाद ओक सर. मग ते दोन्ही परीक्षक दहा पैकी दहा मार्क देऊन म्हणतात तुमचं अभिनंदन. दहा पैकी दहा मार्क देऊन म्हणतात तुमचं अभिनंदन. महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून. हास्य जत्रा निर्मित गोस्वामी सर हुशार प्रोड्युसर, हास्य जत्रा निर्मित गोस्वामी सर हुशार प्रोड्युसर. आणि हुशार प्रोड्युसर असल्यामुळं झळकावले सोनी मराठीवर कलावंत संगीतकार. मग ते श्याम बांगर असतील किंवा ते अमित जी हाडकर असतील, असे मोठमोठे संगीतकार आहेत. आता मला त्यांची सगळ्यांची नावं नाही माहिती, पण हास्य जत्रा निर्मित गोस्वामी सर हुशार प्रोड्युसर, झळकावले सोनी मराठीवर कलावंत संगीतकार. आणि म्हणून आभार मानतो सोनी मराठीच रमेश खुडे गाण्यातून, आभार मानतो सोनी मराठीच रमेश खुडे गाण्यातून.
महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून. अहो टेन्शन घालवा मामा तुमचं, ओ मामा, अहो टेन्शन घालवा मामा तुमचं पोटभर हसून. महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा घरात बसून, महाराष्ट्राची हास्य जत्रा पहा सगळ्यांनी घरात बसून. विनंती एवढीच आहे, ह्या महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमध्ये सुद्धा एक पाच दहा मिनिटं सेवा करायची संधी मिळावी हीच अपेक्षा.